मित्रांनो नमस्कार, जय शिवराय. संतोष शिंदे ऑफिशियल या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर मी संतोष शिंदे मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. खरं तर मी राजकारणामधल्या एका दोन नंबरच्या नेत्याबद्दल चर्चा करणार आहे, ज्या नेत्यांनी या राज्यामध्ये सत्ता स्थापन केली, राज्याचं प्रमुख पद भोगलं, परंतु त्यांच्याच चेहऱ्याला बघून लोकांनी मतदान केलं. त्याच्यानंतर मात्र त्यांना प्रथम स्थान देण्यात आलं नाही तर द्वितीय स्थान देण्यात आलं. म्हणून दोन नंबरच्या नेत्याबद्दल मी चर्चा करणार आहे अशा पद्धतीनं बोललो. ते दोन नंबरच्या नेत्याची सध्याची अवस्था काय माहिती आहे का? पक्ष कसा वाचवायचा, युतीमध्ये कसं राहायचं, आपल्या वेगळ्या वेगळ्या शहरातल्या नेत्यांनी कितीही टार्गेट पूर्ण सत्ताधारी आणि विरोधकांना जरी त्यांचं वस्त्रहरण केलं तरी यांना मात्र पक्ष वाचवण्याची, आपल्या कार्यकर्त्यांना थांबवण्याची जी काही धरपकड लागते, जी काही तडजोड करावी लागते ती अत्यंत भयानक आहे. आणि एका सत्ताधारी पक्षाच्या नेत्याला महायुतीचा धर्म पाळण्यासाठी वेळ प्रसंगी आपला कार्यकर्ता पक्षाला सोडून गेला तरी हरकत नाही, परंतु आपलं संरक्षण राहिलं पाहिजे, युती टिकली पाहिजे म्हणून सतत दिल्ली म्हणजे दिल्लीवारी सुद्धा करावी लागते. हे सगळं महाराष्ट्रामध्ये एका नेत्याला हा शिवधनुष्य उचलावा लागतो आणि हा फार मोठा भयानक विषय आहे. परंतु काही मोजक्या महत्वाच्या विषयावर आपल्याला मित्रांनो चर्चा करायची विनंती एवढीच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. संतोष शिंदे ऑफिशियल किंवा तुम्ही यूट्यूबवर संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड जरी सर्च केलं तरी आपलं हे चॅनल तुम्हाला सर्चेबल दिसेलच, किंवा Santosh Shinde statement, Santosh Shinde speech हे शब्द जरी टाईप केले तरी माझ्या दैनंदिन ज्या वेगळ्या वेगळ्या व्हिडिओ असतात, फेसबुकची भूमिका असेल, यूट्यूबवरची भूमिका असेल, ट्विटरवरची भूमिका असेल किंवा व्हॉट्सअप आपल्या चॅनलवरची भूमिका असेल, तुम्हाला ती कुठे ना कुठेतरी पाहायला मिळेल. आता मी हे का म्हणतोय, मी चर्चा करतोय महाराष्ट्रातल्या एका प्रस्थापित मातब्बर आणि एक पक्ष फोडून स्वतःच्या पक्षाची निर्मिती केली अशा एकनाथ शिंदे साहेबांबद्दल. सध्या त्यांना पक्ष वाचवण्याची किंवा आपलं अस्तित्व टिकून ठेवण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागते. म्हणजे जेवढी कसरत त्यांनी उद्धव ठाकरेंपासून शिवसेना फोडल्यानंतर ही माझी शिवसेना आहे, हे माझंच चिन्ह धनुष्यबाण आहे, शिवसेना हे माझंच नाव आहे, हे त्यांना राज्याच्या केंद्राच्या निवडणूक आयोगापर्यंत जेवढा संघर्ष करावा लागला त्याच्यापेक्षा कितीतरी पट लक्षात घ्या, सध्या संघर्ष करावा लागतोय, कारण पुण्यामध्ये धंगेकर मोहोळांबद्दल बोलतायत, शिंदेची प्रचंड गोचे. धंगेकरांचा मुद्दा बरोबर आहे, धंगेकरांनी भ्रष्टाचार बाहेर काढतायत एका सत्ताधारी पक्षाच्या मंत्र्याचा, खासदाराचा, सत्ताधारी पक्षाच्या मुख्यमंत्र्याच्या जवळच्या माणसाचा, परंतु त्यांची गोची झाली आहे की त्या सत्तेचे वाटेकरी स्वतः एकनाथ शिंदे साहेब आहेत, पक्ष त्यांचा महायुतीमध्ये आहे. म्हणजे आपला कार्यकर्ता जो करतोय किंवा जे ऑब्जेक्शन घेतले जात आहेत ते पक्ष म्हणून नाही, व्यक्ती म्हणून जरी घेतले जात असतील तरी मुख्यमंत्र्यांना उत्तर द्यायचंय, प्रधानमंत्र्यांना उत्तर द्यायचंय. कारण आपण ज्या युतीमध्ये आहोत, ज्या पक्षासोबत आहोत, त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सत्तेमध्ये आपण बसतोय आणि ज्यांच्यावर टीका होते ते देशाच्या प्रधानमंत्र्याच्या मंत्रिमंडळात ते मंत्री आहेत. आता मला सांगा, ही पक्ष वाचवण्याची फार मोठी कसरत आहे की नाही? माझ्या शब्दाशी तुम्ही सहमत आहात की नाही? ही एवढीच गोष्ट नाहीये. याच भाजपचे एक गणेश नावा नाईक नावाचे फार मोठे नवी Mumbai तले नेते आहेत जे भाजपचे आहेत, ते सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांना त्यांच्या ठाण्यामध्ये जाऊन टार्गेट करतात. हे खरं आहे की खोटं आहे? मग तुमचा नेता इकडं मला टार्गेट करत असेल तर माझा एखादा नेता तुमच्या एखाद्या मंत्र्याला पुण्यामध्ये टार्गेट करत असेल तर बिघडलं कुठं? ह्या एका गोष्टीमुळं, एका उदाहरणामुळं सध्या टोकाचं युद्ध सुरू आहे. धंगेकरांनी नाके न आणले. धंगेकर म्हणतात पुणेकर फर्स्ट, पक्ष वगैरे नेता वगैरे हे नंतर, माझी जबाबदारी पुणेकरांच्या काही गोष्टीसाठी लढायची. त्यांचा तो शब्द बरोबर आहे, परंतु तिकडे मोहोळांची जी काही कोंडी होतीये, ही कोंडी नुसती मोहोळांची होत नाही, तर ती भाजपची होतीये, फडणवीसांची होतीये, सत्ताधाऱ्यांची होतीये, महायुतीची होतीये, मोदी साहेबांची होती, सगळ्यांची होतीये. म्हणजे याचा अर्थ असा आहे, जो बारकाईनं समजून घेण्यासारखा आहे, जो लक्षात घेण्यासारखा आहे, तो अर्थ असा आहे की भाजपला शिंदे गट टार्गेट करतोय, भाजपच्या नेत्यांना टार्गेट करतोय, तरी सुद्धा एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या धंगेकरला गप्प बस असं म्हणत नाहीत, तू आता बोलू नको असं म्हणतात, तू टीका वैयक्तिक थांबव असं म्हणतायत, परंतु तू आता अजिबात बोलायचंच नाही असं म्हणतात. याचा अर्थ काय? त्यांना एकनाथ शिंदे साहेबांना सत्तेत राहायचंय, महायुतीत राहायचंय, भाजप सोबत सत्तेत बसायचंय आणि कुणाशी पण वैर नकोय.
हे एकाच वेळेस वेगळ्या वेगळ्या डगरीवर ठेवलेल्या भूमिका आहेत. आता या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट प्रामुख्यानं होते जी जबाबदारीनं समजून घेतली पाहिजे, ती म्हणजे कार्यकर्त्यांची गोची. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. भाजपनं एकला चलो चलोरेची भूमिका घेतली. Mumbai मध्ये भाजप शिंदे साहेबांना किंवा अजित पवारांना सोबत घेणार आहे की नाही हा संशोधनाचा विषय. भाजप आणि शिवसेना मात्र एकत्र लढण्याची शक्यता नाकारता येत नाही, फक्त Mumbai. अन्यथा मराठी माणूस सगळा उद्धव ठाकरेंकडे जाईल. उद्धव ठाकरेंच्या हातातून सत्ता ओढून घ्यायची म्हणून इकडं प्रचंड प्रयत्न भाजपवाले आणि हे सगळे करतात. पुण्यामध्ये ताब्यात घ्यायचे, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्ताधारी म्हणून सगळ्यांना आपलं अस्तित्व टिकवायचं, हे सगळं निर्विवाद सत्य आहे. पण स्वतःचं अस्तित्व पण टिकवायचंय. शिंदे साहेबांना वाटतं त्यांचा पक्ष मोठा झाला पाहिजे, अजित पवारांना वाटतं माझा पक्ष मोठा झाला पाहिजे, devendra fadanvis आंना वाटतं आमची लोक सत्तेतच बसली पाहिजेत, आम्ही सत्तेत एक नंबरला असलं पाहिजे, आम्ही आमचे पदाधिकारी कार्यकर्त्यांना मोठं करण्यासाठी सगळं करणार आहोत. हे सगळं होत असताना विरोधी पक्षाचे नेते मात्र ऍक्शन मोडवर ताकदीनं आहेत. सध्या विरोधी पक्षाचं काम सत्ताधारी पक्षाच्या शिंदे गटाचा एक माजी आमदार करतोय आणि विरोधकातले सगळे आमदार, माजी आमदार नाही, सगळे आमदार या धंगेकरांसारखं वाजवू शकत नाहीत, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. त्यासाठी सुद्धा एकनाथ शिंदे साहेबांना फार मोठी कसरत करावी लागते. आज मी मागाशी एकनाथ शिंदे साहेबांचा मीडियाला बोलतानाचा चेहरा पाहिला. प्रत्येक वेळी प्रसन्न भाव मुद्रेमध्ये स्मित हास्याने आणि चेहऱ्यावर चकचकीत असणारे शिंदे साहेब, जे शांत संयमी आणि एक मातब्बर प्रस्थापित राजकारणी वाटावे असे वाटतात नेहमी, आज मात्र जसे काल मोहोळ जैनच्या बोर्डिंगमध्ये गेले, ज्या मुद्द्यावरून मोहोळांना टार्गेट केलं आणि लोकांनी प्रचंड घोषणाबाजी केली, एका केंद्रीय राज्यमंत्र्याच्या विरोधात घोषणा देणं हे इतकं मोठं झालं की ते चिडलेले होते आणि त्यांचा चेहरा बघण्यासारखा होता. तसाच धंगेकरांनी मोहोळांना टार्गेट केलेला चेहरा आज शिंदे साहेबांचा सुद्धा दिसत होता. इतके पत्रकार प्रश्नावर प्रश्न प्रश्नावर प्रश्नाच्या फैरी झाडत होते, धंगेकर मात्र त्यांच्या पाठीमागे शांत उभे होते. त्यांनी परत एक तासानंतर परत तिसरा मुद्दा घेऊन मोहोळांवर टार्गेट केलं. धंगेकर म्हणतात, मी महायुती डिस्टर्ब करत नाही, मी भाजपवर अजिबात बोलत नाही, मी नेत्याबद्दल बोलतोय.
संपूर्ण पुणेकरांना, कसब्यातल्या लोकांना माहिती आहे की धंगेकरांना भाजप ने सगळ्या नेत्यांनी एकत्र मिळून ते काँग्रेसकडून लढत होते महाविकास आघाडीच्या वतीनं, एकट्या धंगेकरांना कशा पद्धतीनं टार्गेट करून पाडलं, त्या सगळ्याचा बदला धंगेकर आता घेत आहेत. पण धंगेकर म्हणतायत मी पुणेकरांच्या हिताचं बोलतोय बाबा. इथं शिंदे साहेबांची एवढी फरफट होते की त्यांना ते पक्ष वाचवण्यासाठी, म्हणजे मी जे मगाशी सांगितलंय, एकनाथ शिंदे साहेब सत्तेशिवाय राहू शकत नाहीत, टिकणार तर नाहीच नाही, आणि सत्तेमध्ये राहायचं असेल तर भाजप सोबत वैर करून चालणार नाही, फडणवीसांसोबत वैर करून चालणार नाही. फडणवीसांच्या जवळच्या नेत्यांना, मोहोळ साहेबांना जर टार्गेट केलं जात असेल मुरल्यांना, तर थेट देवाभाऊंना टार्गेट केल्याचं हे प्रकरण आहे आणि हे शिंदे साहेबांना भारी पडू शकतं. काल शिंदे साहेब थेट मोदी साहेबांना तुकाराम महाराजांची प्रतिमा देऊन आले, मूर्ती देऊन आले. म्हणजे दिल्लीमधून अजून वेगळं काहीतरी शिजू नये कदाचित असं असावं, त्यासाठी सुद्धा त्यांची फरफट होते, प्रयत्न केला जातोय, धावपळ होते. हे सगळा उभा महाराष्ट्र पाहतोय, देशातल्या पण काही लोकांना हे सगळं दिसतंय. मला या सगळ्यातून काय म्हणायचंय बघा, तुम्ही सत्तेत असू द्या किंवा सत्तेच्या बाहेर असू द्या, तुम्हाला थोडे तरी पाय आपटल्याशिवाय, थोडी तरी आदळआपट केल्याशिवाय तुमच्याकडं कोणीही बघणार नाही, दखल घेणार नाही. एकनाथ शिंदे साहेबांच्या एका माजी आमदाराने ताकदीचा सत्ताधारी सहयोगी पक्षाच्या नेत्यालाच टार्गेट करून म्हणजे प्रकाश झोतात राहणं, लक्षात घ्या मी काय बोलतोय, माझे शब्द समजून घ्या. एखाद्या सत्ताधारी पक्षाच्याच माजी आमदारानं, शहर प्रमुखाने सहयोगी सत्ताधारी पक्षाच्याच एक नंबर पक्षाच्याच एका नेत्याला टार्गेट करणं, मंत्र्याला टार्गेट करणं, खासदाराला टार्गेट करणं जोक नाहीये, परंतु हे घडतंय. म्हणजे संघर्षाची लढाई आहे, पण पक्ष वाचवण्याची आणि सत्तेत राहण्याची सुद्धा म्हणजे घुसमट सुरू आहे. याच्यामध्ये शिंदे साहेबांची जी काही धडपड होते हे महाराष्ट्र लक्षात घेतो का नाही म्हणून मी चर्चा करतोय. मला जे म्हणायचंय कदाचित पुणेकरांच्या किंवा महाराष्ट्राच्या लक्षात आलं असेल. मला त्याच्या पुढे जाऊन अजून चर्चा करायची, फक्त विनंती एवढीच करायची, जे जे शिंदे गटाचे, भाजपवाले, काँग्रेसवाले किंवा इतर पक्षाची लोक पाहत असतील, खास करून अजित पवार गटाचे, तर तुम्ही फक्त पूर्ण व्हिडिओ पहा. नवीन आला असाल तर सुरुवातीपासून पहा. आणि जे सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना विनंती की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, नोटिफिकेशन ऑल ठेवा. संतोष शिंदे ऑफिशियलवर मी संतोष शिंदे आपल्या सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. मी का लाईव्ह आलोय? मी आज जी एकनाथ शिंदे साहेबांची घुसमटीतली बॉडी लँग्वेज पाहत होतो, त्यांना सुद्धा आतून फार आनंद वाटत होता की भाजपवाले असलेच आहेत, कोणतरी टार्गेट करतंय, फक्त त्यांची गोची अशी आहे की त्यांच्या माणसाकडून टार्गेट केलं जातंय. कारण एकनाथ शिंदे साहेबांना कितीही भ्रष्टाचार लक्षात आला, कितीही भ्रष्टाचाराचे प्रकरण त्यांच्या समोर आले, ते सहयोगी भाजपच्या कुठल्याही व्यक्तीबद्दल ते बोलू शकत नाहीत, कारण ते महायुतीत आहेत, सत्तेचे भागीदार वाटेदार आहेत ना ते. पण त्यांचा एक आमदार ताकदीनं बोलतोय, भले त्यांच्या मतदारसंघात त्यांना भाजपनं पाडलेलं आहे म्हणून तर ते शिंदे गटात आलेत ना, पण कदाचित शिंदे साहेबांच्या विचारांशी त्यांनी बंडखोरी केली असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. पण शिंदे साहेबांची एक सवय आहे, म्हणजे मी आजपर्यंत जरी म्हणजे पक्ष फोडला म्हणून टीका करत आलो, ते कार्यकर्त्याला जपतात सांभाळतात म्हणून त्यांना धंगेकर गमवायचे नाहीत, पण भाजपवर टीका जास्त करायची नाही अशा सूचना सुद्धा असतील, शंभर टक्के असतील. हा झाला एक मुद्दा. दुसरा मुद्दा फार गंभीर आहे. ज्या देवाभाऊ ज्या राज्याचे प्रमुख आहेत आणि भाजपवर जर कुणी इतर विरोधी पक्ष बोललं तर त्यांचे सगळे पोपट लगेच चवताळून बाहेर येतात आणि डिफेन्स करतात, त्यांचं ते काम आहे. धंगेकरांबद्दल बोलायला शहर भाजपवाले सोडले तर जास्त कोण बोलत नाही, असं का असेल हो? इथं जर धंगेकर काँग्रेसमध्ये असते किंवा उद्धव ठाकरेंसोबत असते, शरद पवारांकडे असते, सगळ्यांनी झोडून विरोध केला असता. एकनाथ शिंदे साहेबांची ही सुद्धा एक दहशत आहे, सगळ्या भाजपला अस्वस्थ करून टाकलंय धंगेकरांनी. एकनाथ शिंदेची सुद्धा म्हणजे अशी परेशानी सुरू आहे, सगळं सगळं सगळ्यांना कळतंय, ह्या गोष्टी नाकारता पण येणार नाही. पण एकनाथ शिंदे साहेबांना धंगेकरांना शांत बसा म्हणत असताना devendra fadanvis आंना जे शब्द द्यावे लागतात ती बोलण्याची ताकद आता एकनाथ शिंदे, कारण मुख्यमंत्र्यांचा खास जवळचा माणूस आहे, मला माहिती आहे, मुरली अण्णांचे आणि मुख्यमंत्री महोदयांचे फार घनिष्ठ संबंध आहेत, म्हणून तर एका नवख्या व्यक्तीला खासदारकीची संधी मिळाली आणि पहिल्याच टर्ममध्ये लगेच केंद्रीय मंत्री राज्यमंत्रीपद मिळालं. म्हणजे युपीएससी परीक्षा देणाऱ्या एखाद्या विद्यार्थ्याने पहिल्याच अटेम्प्टमध्ये युपीएससी क्रॅक करणं आणि I S I P S होणं या ताकदीचं हे सगळं प्रकरण आहे. हे तशाच पद्धतीनं घ्यावं. आणि राज्यातून कोण माणूस मंत्रिपदासाठी द्यायचा आहे त्याच्यात मोहोळांनाचं नाव लागणं ही काही साधी गोष्ट नाहीये. कारण कोविडच्या काळात पुण्याच्या इतिहासामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो, धंगेकर कुणावर टीका करतायत माहितीये का तुम्हाला? पुण्यामध्ये मागच्या पंधरा वीस वर्षात असा एकही महापौर झालेला नाही ज्यांनी पाच वर्ष महापौर म्हणून त्या पदावर बसून काढलेत, कोणीच नाही. कारण एक दोन पक्षांच्या सत्ता असतात, ते काही वर्ष वर्ष दोन दोन वर्ष अडीच अडीच वर्ष वाटून घेतात. वाटून घेतलेल्या त्या नगर सेवकांमधून एक एक वर्ष महापौर पाच वर्ष ते वाटून घेऊन त्यांचा कार्यकाळ महापौर नावापुढे लागावं ह्याच्यासाठी वाटून घेतात. एकमेव मुरली मोहोळ पाच वर्ष महापौर, आणि जे कसब्यातून धंगेकरांना पाडून जे आमदार झाले हेमंत रासने नावाची व्यक्ती, ते पाच वर्ष स्थायी समितीचे अध्यक्ष होते. बोला पुढं, म्हणजे ते किती दोघं घनिष्ठ मित्र असतील. आता या सगळ्या ह्याच्यामध्ये जर हे टीका होत असेल, मला सांगा मग एकनाथ शिंदे साहेबांची फार मोठी गोची होते की नाही? आता एकनाथ शिंदे साहेबांना पक्ष पण वाचवायचा आहे, युती पण वाचवायची, लक्षात घ्या, कार्यकर्ते पण सांभाळायचे, नेते पण सांभाळायचे, मंत्री पण सांभाळायचे आणि इतरांच्या टीका पण सांभाळायच्या, सोबतच्या लोकांच्या टीका पण ऐकून घ्यायच्या, मीडियाला पण तोंड द्यायचंय. ह्याच्यात मी म्हणतोय ती गोष्ट खरी आहे की नाही? आणि हे जर निर्विवाद सत्य असेल, फक्त आता याच्यात मला एक गोष्ट शोधायची, कदाचित तुम्हाला जर माहित असेल तर कमेंट करा. बरेच जण हजारो लोक पाहतायत पण कमेंट आपल्या नसतात, त्याच्यावर पण आपण चर्चा करू. माझा एक मला पडलेला प्रश्न आहे, एवढं सगळं होतंय महाराष्ट्रामध्ये पण हे फक्त दिखाव्यासाठी सुरू आहे की खरंच ह्यांच्यात वाद आहे? कारण उद्या हे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जर समजा झाल्या, हे परत एकत्र शिंदे गट, फडणवीस किंवा अजित पवार गट हे सगळे एकत्रच असणार आहेत, जे आत्ताही सत्तेत आहेत, उद्या पण असतील, परवा पण असतील. स्थानिक स्वराज्य संस्था एक भांडवल आहे आणि भाजपला स्वतंत्र लढायचंय म्हणून जर हा वाद असेल तर इतकं मोठाचा विरोध विरोध आणि नुकसान शिंदे साहेब नक्कीच करून घेणार नाहीत. पण हे सगळं महाराष्ट्रात घडतंय, तुमच्या माझ्या समोर घडतंय आणि याच्यात शिंदे साहेबांची फार मोठी घुसळण होते. मला असं वाटतं की विरोधी पक्षाची जी कोणी नेते आहेत, हा सगळा बाहेर निघणारं मटेरियल माल हा ज्यावेळेस निवडणुकाच्या निमित्तानं प्रचाराच्या धुरळा उडेल आणि तुमच्या माझ्यासारखी माणसं ज्यावेळेस मीडिया समोर बोलतील किंवा आपण आपली बाजू ठामपणे मांडू, त्यावेळेस तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल, त्यावेळेस माहितीतले म्हणून काही लोक गप्प बसतील, एकमेकाच्या विरोधात लढले तर वस्त्रहरण करतील, पण विरोधक मात्र आयतं मटेरियल मिळतंय आणि मग सडकून टीका यांच्यावर केली पाहिजे, अशा पद्धतीने हे सगळं रचलं जाईल आणि याच्यात हा विरोध होत राहील असं नाकारता येणार नाही. परंतु याच्यात एकनाथ शिंदेंना ज्या पद्धतीची कसरत करावी लागते ती खरी आहे की खोटी आहे, किंवा त्यांनीच हे सगळं घडवून आणलंय का, माझ्या विरोधात तुम्ही ठाण्यात नेता उभा करताय तर मी तुमच्या विरोधात पुण्यात करतो, ही बदले की आग तर शिंदेची नसेल ना, हे पाहणं गरजेचं आहे आणि हळूहळू आपल्याला ते पाहता येईल किंवा पाहावं लागेल, त्यावेळेस आपण परत चर्चा करू. आत्तापुरतं एवढंच. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र. फक्त विनंती आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.